मुमताज सय्यद, बारामती शाखेतून. आपण खुंटे गावामध्ये काकांना गुडघ्यांच्यासाठी अमृत हर्बल इंडस्ट्रीचं नोनी ज्यूस, आर्थोन टॅबलेट आणि अमृत ऑइल दिलं होतं मागच्या महिन्यामध्ये गुडघेदुखीसाठी. तर त्याच्यापासून त्यांना पहिल्या महिन्यामध्ये किती फरक पडला आणि त्यांना आता कसं वाटतंय ते स्वतः सांगतील. तुमचं गाव, पूर्ण नाव, गाव सांगा.
गाव खुंटे गाव, फलटण तालुक्यातील. माझं नाव गोरख मुगुटराव खलाटे, राहणार खुंटे. तिथून पाठीमागं बाकी औषधं बरीचशी घेतली, मला काय एवढा फरक पडला नाही. पण आता तुमची औषधं घेतल्यापासून एक महिन्यात 40 ते 50% फरक पडला. शरीर असं एकदम फ्रेश झाले.
फ्रेश पण वाटतं, हलकापणा वाटतोय शरीराला.
आणि ह्या औषधामुळे बाकी साईड इफेक्ट काही नाही.
काही नाही. आणि ह्याच्यापासून तुम्हाला पहिल्या महिन्यामध्ये 50% फरक जाणवलेला आहे.
जाणवलेला.
तर तुम्ही लोकांना काय सांगू शकाल की बाबा अमृत हर्बल या संस्थेची औषधं जी आहेत ती खूप चांगली आहेत आणि त्याचे साईड इफेक्ट काही नाही आहेत आणि रिझल्ट खूप चांगला आहे.
चांगलीच आहे. काही नाही. चांगला चांगला आहे.
तुम्हाला 50% फरक पडल्यामुळे तुमच्या एका महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये 5 ते 6 जणांनी आता औषधं घेतलेली आहेत तुमचा रिझल्ट बघून.
एक महिन्यात. घेतली. हो.
ओके, धन्यवाद.